नमस्कार, मी शुभांगी, माझ्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे कुरकुरीत डोसे, त्याचसोबत डोसासोबत खायला उपवासाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न दडवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी एका बाउलमध्ये मी 1 कप भगर किंवा याला वरई पण म्हणतात ती घेऊया. मी ही साफ करून घेतलेली आहे. भगर आपण 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे यावर लागलेली धूळ कचरा निघून जाईल. इथे बघा, मी वरई 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पुन्हा यात भगर बुडवून वरती पाणी राहील इतके पाणी घालून भगर आपल्याला 2 तासांसाठी भिजत ठेवायची आहे. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर 1 तासभर भगर तुम्ही भिजवून घेऊ शकता. 2 तासांसाठी आपण ही भगर झाकण ठेवून भिजवून घेऊया. इथे पहा, आपले 2 तास झालेले आहे. आपली ही भगर छान भिजली गेलेली आहे. भगरीतील सर्व पाणी काढून नितळून घेऊया. या प्रकारे मी भगरीतील सर्व पाणी काढून घेतलेले आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात भगर घालून पाणी न घालता बारीक वाटून घ्यायची आहे. मी इथे 2 बॅचमध्ये भगर बारीक करून घेणार आहे. एकदम स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचे आहे. मिक्सिंग बाउलमध्ये आपण हे बॅटर काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण सर्व भगर बारीक करून घेऊया. आता याच मिक्सरच्या भांड्यात आपण 1 शिजवलेला बटाटा, अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, शेंगदाण्याची अर्धवट वरची टरफलं काढून घेतलेली आहेत. 7 ते 8 हिरव्या मिरच्या घालूया. बटाट्याची मी छोटे छोटे काप करून घेतले आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. याला पण मी बारीक करून घेतले आहे. मी इथे न पाणी घालता हे बारीक करून घेतलेले आहे. हे भगरीच्या मिश्रणात घालून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात थोडेसे पाणी घालून व्यवस्थित भांडे पुसून घेणार आहोत, म्हणजे भांडे धुवून निघेल व आपले बॅटर वाया जाणार नाही. हे पण यात घालून आपले बॅटर छान 2 मिनिटांसाठी आपण मिक्स करून घेऊया. असे केल्याने आपले डोसे जाळीदार होतात. आपण आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया व 2 टेबलस्पून ताजे दही घालूया.
आणि याला छान मिक्स करून 10 मिनिटांसाठी भिजवून घेणार आहोत. तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही याचे लगेचच डोसे तयार करून घेऊ शकता. मिश्रण भिजेपर्यंत आपल्याला डोस्यासोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी करून घ्यायची आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यात 2 चमचे खोबऱ्याचे काप, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, थोडेसे पाणी घालून बारीक करून घेऊया. इथे बघा आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही उपवासाला जर जिरे कोथिंबीर खात असाल तर चटणीमध्ये घालू शकता. आमच्याकडे जिरे कोथिंबीर खात नाहीत म्हणून मी यात घातलेले नाही. 10 मिनिटे झालेले आहेत. बॅटर आपले छान भिजले गेलेले आहे. याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशा प्रकारे ठेवायची आहे. चला तर मग डोसे तयार करायला घेऊया. नॉनस्टिक तवा मी गरम करायला ठेवला आहे. त्याला ब्रशच्या साहाय्याने तेल लावूया. मी इथे शेंगदाण्याचे तेल वापरलेले आहे. यावर थोडेसे पाणी घालून हीट कमी करून घ्यायची आहे. सुती रुमालाने तवा पुसून घेऊया. असे केल्याने डोसा परफेक्ट तयार होतो. तव्यावर 2 पळी भगरीचे मिश्रण घालूया व हलक्या हाताने डोसा एकसारखा पसरून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर जाळी आपल्या डोस्याला पडलेली आहे. डोसा वरतून कोरडा झाला की वरतून त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे आणि पलटून घेणार आहोत व दुसऱ्या साईडने पण छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. डोसा बघा आपला छान दोन्ही साईडने भाजले गेलेला आहे. रंग पण खूप सुरेख आला आहे. आता आपण हा काढून घेऊया. बघा किती क्रिस्पी जाळीदार झालेला आहे. मी तुम्हाला आणखी एक डोसा करून दाखवते. सेम पद्धतीने आपल्याला दुसरा डोसा पण तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा व बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. इथे पहा मी दुसरा डोसा पण छान भाजून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व डोसे तयार करून घ्यायचे आहेत. इथे पहा आपले डोसे किती जाळीदार झालेले आहे. त्याच्यासोबत खोबऱ्याची चटणी, दही चवीला खूपच छान लागते. या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करून बघा. कसे झालेत कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांना शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.